इंद्रायणीचं पसायदान. 22 डिसेंबर. संपले तरी माणसाने पुन्हा पुन्हा उगवावे. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. सगळेच दिवस नसतात सारखेच. आजचा दिवस असतो छोटा, एखादा दिवस असतो मोठा. दिवस लहान असला की दुःखही येतात लगबगीनं, एकमेकांसोबत राहतात तगमगीनं. कधी कधी दुःखही होताना दुःखांना पारखी. दुःखच काढतात दुःखांची आठवण सारखी. एवढ्या एकाच बाबतीत मात्र सगळेच दिवस असतात सारखेच. तरीही आणखी एका बाबतीत सगळेच दिवस असावेत सारखेच. दुःखांनी तरी दुःखांना होऊ नये पारखे. दुःखांनीच दुःखासाठी पसायदान मागावे. दुःखांनी दुःखांचे एक घर करावे. दुःखांना असावी दुःखांची तरी साथ, म्हणून दुःखांनीच द्यावा दुःखांना हात. दुःखांनीच दुःखांना जपावे. दुःखांनीच दुःखांच्या आड लपावे. दुःखांनीच दुःखांना आंजरावे. दुःखांनीच दुःखांना गोंजरावे. दुःखांनीच दुःखांना द्यावा आधार. दुःखच व्हावे दुःखांचा आधार. दुःखांनीच दुःखांना द्यावे घर. दुःखाच्या घरात दुःख नसावे बेघर. दुःखांनीच दुःखांची करावी विचारपूस. दुःखांनीच दुःखांसाठी असू द्यावी मायेची कूस. दुःखांनीच विचाराव्यात दुःखांच्या जखमा. दुःखांनीच पुसाव्यात दुःखांच्या जखमा. जखमांचीच निघत असते मारबत. जखमांच असतात शाश्वत. जखमांचीच असते शाश्वती. जखमांचीच जखमी कीर्ती. मूर्ताच्या अमूर्त जखमा, अमूर्ताच्या मूर्त जखमा. सोप्या जखमा, अवघड जखमा, सोप्या झालेल्या अवघड जखमा, अवघडलेल्या सोप्या जखमा. जखमांनीच हळूच उडाव्यात जखमा. जखमांनीच झाकाव्यात जखमा. जखमांनीच थांबवावी जखमांची कलागत. जखमांनीच करावी जखमांची मशागत. जखमांनीच करावी जखमांमध्ये सुगंध पेरणी. सुगंध पेरणीत असावी आशा. आशेत असावं स्वप्न. स्वप्नात असावं सर्जन. सर्जनात असावी कविता. कवितेत असावं आभाळ. आभाळात असावं मयूरपंख. मयूरपंखात असावं रेशीम. रेशमात असावी रिमझिम. रिमझिमीत असावी भुरभुर. भुरभुरीत असावं इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्य शिरावं रात्रीत. रात्रीत असावं नक्षत्र. नक्षत्रात असावं चांदणं. चांदण्यात असावा पाऊस. पावसात असावी माती. मातीत असावा गंध.
मृदगंधात असावं झाड, झाडात असावं वात्सल्य. हे वात्सल्य स्वतःत भरून घ्यावे आणि माणसाने खूप खूप धावावे. थोडे थकावे, थोडे भागावे, थोडे भोगावे, खूप त्यागावे, थोडे रडावे, खूप हसावे, थोडे नसावे, खूप असावे, खूप बघावे, थोडे दिसावे, थोडे फसावे, खूप रुतावे. शिशिरात वसंताचे गाणे गावे, वसंतात शिशिराची कविता व्हावे. कुणाच्याही गीताभोवती आपले संगीत व्हावे, कुणाच्याही संगीतात आपण गीत व्हावे, कुणाच्याही चित्रात आपले रंग व्हावे, कुणाच्याही रंगात आपण चित्र व्हावे. रुजणाऱ्या बीजासाठी आपण माती व्हावे, हसणाऱ्या नक्षत्रांसाठी आपण निळे आकाश व्हावे. थोडे घ्यावे, खूप द्यावे, आठवणीचे पक्के, आठवणीत पक्के, स्वतःला विसरून राहावे. कट्टीत कच्चे, दोस्तीत पक्के, हसून खेळून राहावे. आयुष्यातले सगळे क्षण असेच मस्त जगावे. जे जगावे ते गावे, जे गावे ते जगावे. संपले तरी माणसाने पुन्हा पुन्हा उगवावे.